आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात.
एक अतिशय गोड आणि प्रेरणादायी अशा कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत उपस्थित असलेले ह्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री, माझे सहकारी, माझे मित्र माननीय कपिलजी पाटील साहेब, शिवसेनेचे नेते प्रकाशजी पाटील आणि प्रत्यक्षात कारगिल युद्धामध्ये ज्यांनी भाग घेतला होता असे आपले नायक ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावरील सर्व विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्ती आणि प्रत्यक्षात ज्यांचा सन्मान करण्यासाठी आणि ज्यांना आशीर्वाद देण्यासाठी, सदिच्छा देण्यासाठी आपण जमलोत ते आपले गिरीशजी पाटील आणि ह्या गोड समारंभाला उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनी, त्याचबरोबर खास ज्यांचा उल्लेख करावा लागेल की ह्या ठिकाणी सैन्य दलातील आणि पोलीस दलातील अधिकारी देखील ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे एखाद्याचा वाढदिवस हा त्याचा आनंदाचा सोहळा असतो, परंतु ह्या सोहळ्याला खऱ्या अर्थाने गिरीशने अतिशय हृदयस्पर्शी असं स्वरूप दिलं. आपल्या देशाचे पंतप्रधान कैलासवासी लालबहादूर शास्त्री नेहमीच जय जवान आणि जय किसान असं बोलत होते. यापुढे देशात जबाबदार अशा कार्यकर्त्यांची टीम तयार झाली पाहिजे, जी टीम या देशात जे कार्य करतील त्यांना देशाबद्दल प्रेम असलं पाहिजे, आपण ज्या मातीतून तयार झालो त्या मातीबद्दल प्रेम असलं पाहिजे आणि तेव्हा कार्याची दिशा कशी पकडावी त्याचा वास्तुपाठ खऱ्या अर्थाने गिरीशने ह्या ठिकाणी मांडला. त्यांनी या ठिकाणी शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित केलेली आहे. मन, मनगट आणि मस्तक या तीन गोष्टी कणखर लागतात सार्वजनिक कामात काम करायचं असेल तर. आणि खऱ्या अर्थाने चांगली माणसं राजकारणात आणि समाजकारणातून बाहेर चाललेली आहेत. मी आज एक असं समजतो की गिरीशसारख्या एका तरुणाने त्याचं मन काय आहे त्या जनतेला दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे अशा जबाबदार कार्यकर्त्याला पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या वाटचालीसाठी आपण सगळेजण सदिच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. एक अतिशय हृदयस्पर्शी असा कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी पाहिला, अनुभवला, त्याचे साक्षीदार आहोत आपण. खरं म्हणजे तीन वर्ष शरीर सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाते, भव्य स्वरूपात केली जाते, महाराष्ट्रव्यापी केली जाते आणि एवढ्याशा एका छोट्याशा खेड्यामध्ये ती आयोजित केली जाते, याला फार महत्त्व आहे असं मला वाटतं. मी गेल्या पंचवीस वर्षापूर्वी या परिसरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात शेतकरी आणि कष्टकऱ्यांना एक भक्कम व्यासपीठ असावं म्हणून जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही एक संघटन स्थापन केलं, ज्या संघटनेमध्ये त्याचे वडील अशोकजी पाटील यांचा मला गौरव करावा लागेल या ठिकाणी आणि ह्या गावाचा देखील.
मी जे जे शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यक्रम घेतले त्या त्या कार्यक्रमांमध्ये इथल्या कार्यकर्त्यांनी, इथल्या जनतेने अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आज गिरीश देखील वाटचाल करीत आहे, याचा मला आनंद आहे. म्हणून मी महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीनं त्याला हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी वीर माता आलेले आहेत, त्यांचा.